नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपण उभा आहे बिजवडी नगरीमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल माझ्या पाठीमागे जे कोंबड्याचं शेड आहे किंवा ह्या ज्या डीपी क्रॉसच्या कोंबड्या आहेत त्या फॉर सेल म्हणजे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, आता यात्रा किंवा सुट्ट्यांचा सीझन चालू आहे, बऱ्यापैकी मांसाहार केला जातो किंवा काही लोकांना देवकार्यासाठी नवस फेडण्यासाठी कोंबडा गरजेचा असतो. मित्रांनो, कोंबडा कापत असताना त्याला एक अट असते की त्या कोंबड्याला कुठेही जखम झाली नाही पाहिजे किंवा त्याची चोच कट केली नाही पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही हा जो सिद्ध ॲग्रो फार्मवरच्या ज्या कोंबड्या आहेत किंवा कोंबड्या आहेत त्यांची चोच वगैरे कट केली नाही तर हे कोंबडे देवासाठी लागू आहेत. तर कुणा बांधवांना जर असे कोंबडे किंवा कोंबड्या पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या फार्मवरती येऊन स्वतः पसंत करून खरेदी करू शकता. मित्रांनो, ऋषिकांत भोसले हे याचे मालक आहेत. त्यांचा मोबाईल नंबर आहे 8605932106. या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता किंवा दहिवडी फलटण रोडवरती ऋषिकांत भोसले यांचं सिद्ध ॲटोमोबाईल्स म्हणून गॅरेज आहे, दुकान आहे, त्या दुकानावरती सुद्धा तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. अत्यंत खात्रीशीर असा माल आहे. तुम्ही म्हणाल याची किंमत काय, तर मित्रांनो सरासरी 1 किलोपर्यंत याचं वजन आहे आणि या कोंबड्या जिवंतमध्ये तुम्हाला कोंबडा 500 रुपयाला आणि कोंबडी 400 रुपयाला अशा रेटने मिळेल. तरी जास्तीत जास्त बांधवांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे व जे शहरातून आलेले बांधव असतील, जे बॉयलर चिकन खाऊन कंटाळले असतील किंवा वैतागले असतील, अशांसाठी सुद्धा ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही गावाला आलाय तर तुम्हाला गावरान कोंबड्या खायच्या असतील तर तुम्ही एकदा सिद्ध ॲग्रो फार्म या फार्मला बिजवडीमध्ये भेट द्या. तुमच्या पसंतीनं माल पसंत करा, खरेदी करा. धन्यवाद.